भगीरथ ऋषींनी जी गंगा धर्तीवर आणली, ती जसं धर्तीवर आल्यानंतर धरती शिल्लक राहणं पृथ्वी शक्य नव्हतं. जेव्हा भगवान शिवानी ती आपल्या जटेमध्ये घेतली आणि जटेच्या एका टोकातनं खाली जमिनीवर सोडली, तिचा फोर्स कमी करून. सो हे सगळे शिवा आहेत. हे पावसाचं येणारं पाणी आपल्या अंगावर घेतात, फोर्स असलेलं पाणी त्याला खूप स्लो करतात, शांत करतात, कामली ते त्यांच्या अंगाखांद्यावरनं खेळवत जमिनीत आणतात. 70 ते 90 वर्षी झाडाचं डायव्हर्सिटिकल कंडिशनला येणारं वय पूर्ण होतं आणि त्याच्यानंतर त्याचा डायव्हर्सिटीचा एक रोल जो प्ले होतो तो चालू होतो. आणि अशा झाडांनी हे जंगल भरलं आहे.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, सध्या आपली कलर्स ऑफ नेचर या नावाची सिरीज सुरू आहे आणि त्याच्यातला पहिला पार्ट तुम्ही बघितला असेल, इंडिकेटर्स ऑफ Monsoon. खूप छान रिस्पॉन्स होता तुमचा, असाच प्रतिसाद राहू दे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की ह्याचे वेगवेगळे पार्ट्स येणार आहेत आणि त्याचा दुसरा पार्ट आपण करण्यासाठी आलोय तो म्हणजे Monsoonचा. तर आता आपण नंदुदादाच्या इथे आलोय. तर नंदुदादा, पावसाळा आणि गुरुपौर्णिमा यांच्याबद्दल काही सांग ना.
नमस्कार. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे, खूप सुंदर दिवस आहे आणि तू खूप चांगला प्रश्न विचारलास निखिल. गुरुपौर्णिमा आणि पावसाचं काही नातं, तर मला असं वाटतं की निसर्ग हा सगळ्यात मोठा गुरु आहे आणि ती गुरुपौर्णिमासुद्धा बघ ना पावसाळ्यात येते. सो निसर्ग जर उत्तम जपायचा असेल तर पाण्याची नितांत गरज असते आणि पावसाळा आपल्याला जीवन देतो म्हणजे पाणी देतो. सो बेसिकली मला विचारलं तर मी असं सांगेन की पावसाळा हा ऋतूंचा राजा आहे. म्हणजे आपल्याकडे मुख्यतः 3 ऋतू आहेत, म्हणजे आपण म्हणतो उन्हाळा आहे, हिवाळा आहे आणि पावसाळा आहे. इतर 2 ऋतूंमध्ये जर का थोडाफार मागे पुढे काही झालं, काही दिवस मागे पुढे झाले तर फार मोठा मेजर परिणाम होत नाही. याचा अर्थ काय, परिणाम होतच असतो, कारण सगळे ऋतू तितकेच महत्त्वाचे आहेत, पण पावसाळ्याला जरा जास्त महत्त्व आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्याला तो जीवन देणारं जे पाणी आहे ते देत असतो. सो त्याच्यामुळे पावसाळा नक्की काय करतो, त्याच्यामध्ये आल्यानंतर तो एकदा जेव्हा बरसायला सुरुवात होते तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या स्टेज आहेत. त्या प्रत्येक स्टेजमध्ये तो झाडांना, झुडपांना, वेलींना नवीन एक जीवन देतो आणि हळूहळू हळू त्याचे रंग खुलायला लागतात आणि मग आपण ज्याला लश ग्रीन म्हणतो किंवा ज्याला आपण म्हणतो गडद हिरवा रंग, तो संपूर्ण जंगलाला येतो. सो ज्या वेळेला जमीन पाण्याने संपृक्त झालेली असते, झाडं पाणी पिऊन संपृक्त झालेली असतात, प्रकाश संश्लेषण चालू असतं त्यांचं, पण त्याच्यामध्ये डार्क ग्रीन कलर आलेला असतो. सो त्याच वेळेला प्रचंड हेवी रेन आपल्याकडे चालू असतो आणि आपली जी जमीन आहे याच्यामध्ये पाणी धारण करण्याची जी क्षमता आहे ती धारण केल्यानंतर जमीन पाणी सोडायला लागते, कारण तिच्यामधनं पाण्याचं उत्सर्जन व्हायला लागतं पाणी प्रचंड झाल्यानंतर. सो असा हा पावसाळा आपल्याला जीवन देणार आहे, म्हणून मी याला म्हणेन की पावसाळा हा ऋतूंचा राजा आहे. आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे पुढचा भाग बघतोय की नैसर्गिक पाण्याचे स्रोत असतात जे पावसामुळे आपल्याला मिळतात आणि जे जिवंत होतात परत आणि परत एकदा त्याच्यातनं पाणी ओसंडून व्हायला लागतं. मुळात कोकण हा असा एक भाग आहे सह्याद्रीचा आणि समुद्र जो आपला आहे अरबी समुद्र, याच्यामधला चिंचोळी पट्टा असलेला, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पर्जन्यमान आहे, तिथं ग्राउंड वॉटर हे वेगळं रिचार्ज करावं लागत नाही. इथे जर का लॅटरलाइज स्टोनचा थोडासा भाग एक 2-5% सोडला तर इथलं ग्राउंड टेबल नैसर्गिक पद्धतीनं 100% रिचार्ज होतं. आपल्याकडे नैसर्गिक पद्धतीनं ज्या तळे आहेत किंवा काही लोकांनी ते बांधलेल्याही आहेत आणि विहिरींची संख्या ओसंडून वाहण्याची कमी आहे, कारण विहिरीचं बांधकाम केल्यानंतर त्यातनं पाणी लगेच बाहेर नाही पडत. पण तळी आहेत आपल्याकडे छोटी छोटी जी ओसंडून वाहत असतात. आता माझ्या मागेही एक नैसर्गिक तळ आहे. खरं तर हे नैसर्गिक तळ होतं, त्याला आम्ही थोडासा रूप बदलून त्याला थोडंसं बांधकाम करून घेतलं आहे. कारण इथे मी जे जंगल लावतो आहे नवीन तयार करतो आहे आपण, त्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्ण करण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता की ते कसं भरलं आहे पूर्ण आणि ते ओसंडून वाहत आहे. तो इथे दाखवू शकतो लोकांना की हे बघतील लोक की हे पाणी कसं वाहत आहे. आणि हा त्याचाच एक भाग आहे जो म्हणजे मी सांगितलं की वॉटर टेबल कसा रिचार्ज होतो. म्हणजे या आपण याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट बघणार आहोत पुढे की उपळट नावाचा एक प्रकार आहे कोकणामध्ये. काही जण त्याला उपळण म्हणतात किंवा उपळट. उपळटीचा अर्थ असा आहे खरं तर एक्सेस होणारं जे वॉटर आहे ते जमीन बाहेर सोडायला सुरुवात करते. आणि ज्याला आपण टेम्पररी नैसर्गिक झरे म्हणतो, जे पावसाळ्यातले, जिथे पाऊस थांबल्यानंतर सुद्धा त्या झऱ्यांमधनं पाणी बाहेर येत असतं आणि याला झरे नाही, त्याला काही बेळं असतात, त्याच्यातून सुद्धा पाणी बाहेर येत असतं. सो असेही काही आपण गोष्टी बघणार आहोत. सो त्याच पद्धतीवरती आता ही तळी आहेत, याच्यातनंही पाणी तसंच बाहेर पडत असतं. एक्स्ट्रा होणारं जे पाणी आहे त्या तळ्या ओव्हरफ्लो होऊन बाहेर पडायला लागतात. म्हणजे निसर्ग इथेही दाखवतो की तो एकदा संपृक्त झाला ना, तो द्यायला सुरुवात करतो. म्हणजे त्याची पाणी धारण करण्याची क्षमता संपली, त्याची कॅपॅसिटी संपली की तो वाढलेलं पाणी सगळं सढळ असं बाहेर द्यायला सुरुवात करतो. म्हणजे हा एक त्याच्याकडनं घेतला जाणारा खरं तर गुण आहे, आपण घ्यायला पाहिजे की जी जी गोष्ट तुमच्याकडे एक्सेस होते ना ती द्यायला शिका. निसर्ग हे पण शिकवतो तुम्हाला. सो आता पाणी आपल्याला आपण बघू शकतो की हे छोटंसं याला पाट केलेला आहे आणि हे तळं तुम्ही मुखल दाखवूया ना. ओके, हां, हे सगळं तळं जे दिसतंय ओव्हरफ्लोन, आता ह्याचा निळसर कलर दिसतोय. हेवी रेन होतो तेव्हा ह्याला थोडासा लालसरपणा आलेला असतो आणि ज्या वेळेला पाऊस थांबतो हेच सगळे झरे पाणी सेटल होतं, भातखाचरं असतात त्यांच्यामधनंही येत असतं. सो ते सगळं पाणी शुद्ध करतात, स्वच्छ करतात आणि परत खाली हळूहळू येतं, डाऊनस्ट्रीम ते येतं आणि ज्या झऱ्यांमध्ये ते बाहेर पडतं तेच झरे आतमध्ये साठलेल्या गढूळ झालेल्या पाण्याला परत शुद्ध करतात. शुद्ध म्हणजे स्वच्छ करतात आणि शुद्धही करतात. सो ते पाणी परत वाहायला लागतं. अशी आपले 1, 2, 3 अशी तळी सलग आपण इथं तयार केली आहेत, जे आपल्याला निसर्गामध्ये जे आपण नवीन जंगलं तयार करतोय त्याला आपण पाणी देण्यासाठी वापरलेत. मी आता तुला जी उपडीची माहिती सांगितली तू येऊन बघू शकतो. इथं ये, हा समोर इथून एक झरा बघ पाण्याचा बाहेर पडतोय. हा झरा पाण्याचा जो ओव्हरफ्लो होऊन वरचं जे पाणी आहे ग्राउंड टेबल रिचार्ज झाल्यानंतरचं ते हे बाहेर येत आहे. आपण बघू शकतो ते उमाळा आल्यासारखं ते बाहेर येत असतं पाणी.
सो हे नैसर्गिक साधन संपत्ती जी आपली आहे किंवा नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत त्याचा एक भाग झाला. आज गुरुपौर्णिमा आहे, प्रचंड पाऊस आहे आणि मी खूप वेळेला खूप लोकांना इथं आल्यानंतर सांगितलं आहे, काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की या झाडाने मला खूप काही दिलं आहे, ज्याच्यामध्ये या आंब्याच्या वृक्षाचा खूप मेजर रोल आहे आणि हे माझा गुरु आहे आणि मी आज अशा वेळेला इथे येऊन पोचलो आहे. मी खूप वेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माता भूमी ही पुत्रोहम पृथिव्या याचं उत्तम उदाहरण काय असेल तर माणसांपेक्षा ही झाडं आपण बघू शकता की ते प्रचंड विखुरलेलं झाड, वरनं पाणी येत आहे आणि ते पाणी सगळं त्याच्या खोडावरनं वाहत येत आहे आणि ते सगळं या जमिनीत जात आहे. एक मूल आपल्या आईचं काय देणं लागतं म्हणण्यापेक्षा त्याची काय कर्तव्य असतात याचं उत्तम पालन जर कोण करत असेल तर ही झाडं आहेत. वरनं येणारं पाणी ते आपल्या पानांवरती घेतात, फोर्सफुली पडणारं पाणी त्याला खूप शांत करतात. म्हणजे असं म्हणू शकतो की भगीरथ ऋषींनी जी गंगा धर्तीवर आणली ती जसं धर्तीवर आल्यानंतर धरती शिल्लक राहणं पृथ्वी शक्य नव्हतं. जेव्हा भगवान शिवानी ती आपल्या जटेमध्ये घेतली आणि जटेच्या एका टोकातनं खाली जमिनीवर सोडली, तिचा फोर्स कमी करून. सो हे सगळे शिवा आहेत. हे पावसाचं येणारं पाणी आपल्या अंगावर घेतात, फोर्स असलेलं पाणी त्याला खूप स्लो करतात, शांत करतात, कामली ते त्यांच्या अंगाखांद्यावरनं खेळवत जमिनीत आणतात. प्रचंड किंवा अतिप्रचंड प्रकारचा पाऊस पडतोय. खूप छोट्या वेळासाठी त्यांना आपल्याला एक 2-5 मिनिटं झाले पाऊस कमी झालाय. बघू शकतो की वरतून अजूनही पाण्याचे थेंब जोरात पडत आहेत. एवढं पाणी पडून सुद्धा आपण बघू शकतो जमिनीवर, जरा कॅमेरा आपण खाली दाखवूया, इथून कुठूनही पाणी वाहून जाताना तुम्हाला दिसणार नाही पलीकडे पण, कारण ही मोठी सगळी झाडं आहे, ती जमीन पोरस झालेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं पाणी ते आतमध्ये घेते. हे सगळं पाणी ती आतमध्ये शोषून घेते, जे की खरं झाडांचं काम आहे. जे पाणी आपल्याला झऱ्यांच्या रूपातनं परत बाहेर मिळतं 12ही महिने पुढे. सो याच्यासाठी प्रचंड मोठ्या साईजची झाडं असणं गरजेचं आहे, ज्यांचं वय मिनिमम 70 वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. 70 ते 90 वर्ष झाडाचं डायव्हर्सिटिकल कंडिशनला येणारं वय पूर्ण होतं आणि त्याच्यानंतर त्याचा डायव्हर्सिटीचा एक रोल जो प्ले होतो तो चालू होतो. आणि अशा झाडांनी हे जंगल भरलं आहे. जे जंगल आपण म्हटलं की जे उत्तम जंगल कसं असतं, तर उत्तम जंगलाचा रूल आहेत की त्याच्यामध्ये जंगलाचे 4 लेयर्स असणं गरजेचं आहे. Tall tree, medium tree, climber, creepers, bushes, हे आपण सगळे इथं बघू शकता. या जंगलाच्या लेयर्स आहेत काही बनलेल्या. सो अशा प्रकारची जंगलं ही तुम्हाला आम्हाला जिवंत राहण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. सो म्हणून आपण डिफॉरेस्टेशनबद्दल जे बोलतोय की ते कमी झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. वृक्ष लागवड करणं हा त्याच्यावरचा अजिबात उपाय नाही आहे. पहिला उपाय आहे की वृक्ष तोड बंद करणं गरजेचं आहे आणि 100% ती होणार नाही आहे, कोणी म्हणतही नाही आहे. पण त्याच्यामध्ये जेवढं आपण इंटरफेरन्स एक्सेस करतोय, जास्त प्रमाणात तोडतोय, ती कमी होणं गरजेचं आहे. जसं की खूपशा बॉयलरना आजही झाडांची लाकडं जात आहेत.
त्याचा हीट सोर्स म्हणून, बॉयलरचा हीट सोर्स म्हणून, जे की खरं तर इलेक्ट्रिसिटी आयदर फर्नेस ऑइल असायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण आपल्याच भविष्यातल्या पिढीवर आणि बरोबर आपल्यावर पण फार मोठं संकट उभं करतोय. सो अशी झाडं वाचणं गरजेचं आहे. सो आपण बघू शकतो की नवीन लावलेली झाडं डायव्हर्सिकल कंडिशनमध्ये याला 90 वर्ष लागणार आहेत. इतक्या वेळानंतर ती तुमच्या उपयोगी पडणार आहे. तोपर्यंत तुमची एक पिढी दोन पिढी संपलेली असणार आहेत. सो आपण त्यांच्यासाठी काय शिल्लक ठेवतोय, स्वतःसाठी काय शिल्लक ठेवतोय. सो बेसिकली निसर्ग वाचवणं म्हणजे निसर्गासाठी काहीतरी करणं नाही आहे. स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला आनंदात राहण्यासाठी जर काही गरजेचं असेल तर निसर्ग वाचवणं आहे. आणि जिथं जंगलात जाणाऱ्या पायवाटा आहेत, जिथं डस्ट पार्टिकल झालेत मातीचे, तिथली माती पोरस नसते. सो तिथल्या मातींमधनं पाणी कधी आतमध्ये जात नाही, जिरत नाही, ते वाहत जातं. आपण बघतो या पायवाटेवरनं पाणी कसं वाहत जातं आहे. आज आपण बघतो की प्रचंड पाऊस पडतो, म्हणजे अतिमुसळधार प्रकारचा पाऊस पडतो आहे आणि आपण बघू शकतो की प्रचंड प्रमाणात पाणी वरनं वाहत येत आहे. ते छोट्या छोट्या दगडांवरती आपटून खाली येत आहे. इथले जो नैसर्गिक वातावरणात राहणारा इथला जो माणूस आहे, ज्याला आपण रानवट राहणारा जगणारा माणूस म्हणू, या लोकांचं निसर्गातचं शिक्षण इतकं सुंदर झालेलं आहे की या लोकांनी आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामधनं पाणी बाहेर काढताना त्याचा आपल्याला त्रास होणार नाही, जमिनीची धूप होणार नाही, या सगळ्याचा विचार करून हे पाणी सगळं एकत्र करतात, न्हाण्या तयार केल्या जातात आणि ते पाणी घराच्या आजूबाजून बाहेर काढलं जातं, आपलं घर सुरक्षित केलं जातं. तुम्ही बघू शकाल की ते पुढे जाऊन त्यांनी छोट्या छोट्या पायठणे आहेत किंवा काही ठिकाणी दगडं रचलेली असतात, त्याच्यावरून ते खाली सोडलं जातं. आपण बघतो दुसऱ्या बाजूला पाणी येतं एका पाटातनं, ती न्हाणी आहे, त्या न्हाणीतनं पाणी पुढं आलं आहे. एका मोकळ्या भागात त्यांनी ते पाणी सोडून दिलं आणि तिथून खाली शेतं चालू होत आहेत. ते पाणी शेतात जातं, शेतात थोडंसं सेटल होतं आणि तिथून पुढे जाऊन ते ओढ्याला जातं, जेणेकरून मातीची झोप होणार नाही. हे सगळं जे शास्त्र आहे हे त्यांना नैसर्गिकता ऑलरेडीच माहिती आहे. आणि आज मॉडर्न टेक्निक आणि मॉडर्न जे आपली मशिनरी आहे याच्यानं केलेले जे काही उत्खनन असतं किंवा त्याच्यानं केलेली जी काही कामं असतात त्याच्यामुळे आपण निसर्गाची खूप हानी करतो आहे. आणि जेणेकरून असं चित्र निर्माण झालं आहे की या पद्धतीने काम करून आपण निसर्गाच्या ऱ्हासाला बळी पडतो आहे. याच्यामधनं केलेलं काम जे आहे त्याच्यामुळे निसर्गाच्या कडे तुटत आहेत, माती प्रचंड प्रमाणात वाहून जाते आणि एक प्रकारचा निसर्गाचा असमतोल म्हणजे आपल्याच होणारा त्रास आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्वजांना कुणीही न सांगता माहिती होत्या, त्याची कारणं त्यांना माहीत नव्हती ते का केलं जातं आहे, पण ते उत्तमरित्या कार्य केलं जायचं. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळा आणि निसर्ग याच्यातलं पावसाळ्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेतलं. त्याच्याचबरोबर आपण आज अति जो मुसळधार पाऊस होता त्याच्याबद्दल जाणून घेतलं. इथल्या नैसर्गिक पद्धतीमध्ये राहणारा माणूस त्याचं आणि पावसाचं नातं काय ते जाणून घेतलं. बरोबरीने आज असलेला आपल्याकडे जो अत्यंत उत्कृष्ट असा जुळून आलेला योग म्हणजे गुरुपौर्णिमा आणि पाऊस याचं नातं आपण समजावून घेतलं. सो अशा अनेक गोष्टींवरती आपण वेगवेगळ्या पैलू त्यांचे जाणून घेऊन जंगलं, मोठी झाडं आणि पाणी या सगळ्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेतलं या एपिसोडमध्ये.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की मला इथं स्वतः येऊन आहे ना खूप छान वाटलं आणि भरपूर काय काय शिकायला मिळालं. तर नंदुदा, खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजचा पार्ट इथेच संपला आहे, पण दादा पुढच्या पार्टमध्ये काय असेल?
चांगली गोष्ट मी सांगतो तुला, कारण आपली ही सिरीज आहे.
येस,
सो नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघणार आहोत की पावसाळा आणि वन्यजीवन, म्हणजे आपण जास्त करून त्याच्यावर थोडासा फोकस करणार आहोत पक्षीजीवन.
ओके.
सो याच्यावरती थोडासा आधारित असेल की पावसाळ्यातलं पक्षीजीवन कसं असतं आणि वन्यजीवनही त्याचाच एक भाग आहे, पण आपण वन्यजीवन सगळं दाखवू शकत नाही कारण आपल्याकडे खूप कमी वेळ असतो. सो आपण पावसाळा आणि त्याच्यामधलं असलेलं पक्षीजीवन याच्यावरती पुढचा एपिसोड करतोय.
तर मित्रांनो, पुढचा एपिसोड बघण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
लवकरच भेटू.